नमस्कार, प्रतिभात रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आवडीचे फक्त एक वाटी डाळीपासून 21 मोदक बनवणार आहोत. अगदी कमीत कमी खर्चात, कमीत कमी वेळेत, दिसायला मस्त सुबक, आकर्षक आणि चवीलाही तेवढी जबरदस्त असे आपण 21 मोदक आज आपण बनवणार आहोत. बघा किती सुंदर दिसत आहे. तर चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर पाहू शकता इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ 1-2 पाण्याने काय करायची आहे, धुवून घ्यायची आहे. इथे बरेच जण चणा डाळ सुद्धा वापरतात, पण आज आपण मुगाच्या डाळीचाच वापर करणार आहे. अगदी पचायला सुद्धा मुगाची डाळ हलकी फुलकी असते आणि लहान मुलांनी सुद्धा किती खाल्ले तरी त्रास होत नाही. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आता आपण अर्धा तास ही डाळ काय करणार आहे, भिजत ठेवणार आहे. तर पाहू शकता आता अर्धा तास झालेला आहे आणि डाळ छान अशी भिजलेली आहे. आता पुन्हा काय करूया, एकदा आपण स्वच्छ धुवून घेऊया. आणि मुगाची डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही, काही नाही. आणि आता पूर्णपणे याचं पाणी निथळून घ्यायचे. तर आपण एका चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. एक 10 मिनटं आपण असंच ठेवूया आणि पूर्णपणे ह्या डाळीचं पाणी काय करायचं आहे तर निथळून घ्यायचं आहे. मग आपण पुढची प्रोसेस पाहूयात. तर पाहू शकता डाळीचं पाणी पूर्णपणे आता निथळलेलं आहे. ज्या वाटीने डाळ मोजून घेतली त्याच वाटीने साखर मोजून घ्यायची आहे. इथे आपल्याला तूप पण लागणार आहे. वेलची पावडर घेतली आहे 1.5 चमचा आणि थोडेसे आपण इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहे. आता ही मुगाची डाळ जी आहे ती एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि आता आपल्याला काय करायचं आहे की ही बारीक करून घ्यायची आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता ही वाटून घ्यायची आहे. वाटून घेताना जास्त बारीक नाही वाटायची किंवा मोठी पण नाही, अशी रवे म्हणजे रवेदार जशी थोडीशी भसरट लागतो बघा रवा, अगदी त्याचप्रमाणे ही वाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता पाणी टाकता अशी रवा मी वाटून घेतलेली आहे. तर ही जी वाटून घेतलेली आहे ती एका भांड्यात काढून घेऊया आणि राहिलेली जी मुगाची डाळ आहे तसंच करायची आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे की पाणी न घालता आपल्याला अगदी रवा ही वाटून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला जे टेक्स्चर आहे ना मोदकांचं ते एकदम छान येईल आणि मस्त दाणेदार आपले ते मोदक होतील. तर चला पाहू शकता हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीला महत्त्वाची सुरुवात करूया. तर कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण घेणार आहे 1-2 चमचे तूप आणि तूप जे आहे ते गरम होऊन देऊया. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे जे काजू आणि बदाम जे आहेत ते तुपामध्ये परतून घेऊया. काजू आणि बदाम थोडेसे हलकेसे परतले की त्याच्यातच काय करायचे आहे, थोडेसे मनुकेसुद्धा आपण तुपात परतून घेऊया. थोडेसे बघा आता मनुके पाहू शकता असे फुलायला लागलेले आहेत. आता हे झालेले आहेत ते आता आपण काढून घेऊया. आता ह्याच तुपामध्ये आपण बारीक करून घेतलेली जी मुगाची डाळ आहे ती टाकून घेऊया आणि आता आपल्याला हे व्यवस्थित तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व प्रोसेस करताना गॅसचा फ्लेम आहे तो स्लो ठेवायचा आहे. अगदी डाळ भिजायला जरी जास्त वेळ लागत नसला तरी थोडीशी हलकीशी आपल्याला ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता व्यवस्थित ती मिक्स झाल्यानंतर ना काय करायचे आहे आपल्याला, याच्यावरती आपण 1-2 मिनटासाठी झाकण ठेवणार आहे. तर चला 1-2 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढायचं आहे आणि त्या बघू शकता अशी थोडीशी वाफ लागली की ती पटकन होते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता तुम्हाला थोडीशी ड्राय झाल्यासारखी वाटत असेल तर आता आपल्याला काय करायचं आहे, ती व्यवस्थित शिजण्यासाठी इथे आपण काय करणार आहे, अर्धा कप दूध घेणार आहे. म्हणजे डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजेल आणि दुधाने काही पदार्थ खराब होत नाही, काही नाही. अगदी आपण हे मोदक एक बनवून म्हणजे फ्रीजमध्ये 8 दिवसासाठी सुद्धा ठेवू शकतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स झालं की पुन्हा आपल्याला काय करायचे आहे की याच्यावरती आपण झाकण काढून एक वाफ काढून घेणार आहे 1-2 मिनिटासाठी. तर चला आता झाकण काढूया. तर पाहू शकता ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर इथे आपण जे आहे ते झाकण नाही ना ठेवायचं नाही आहे, ते व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. आणि डाळ जी आहे ना पाहू शकता ती व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता डाळ शिजल्यानंतर ना याच्यामध्ये जी साखर घेतली होती, आता आपण 1 वाटी घेतलेली आहे साखर. आता इथे गोडाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण 1 वाटी साखर बरोबर होती, जास्त गोड पण झाले नव्हते, काय नाही, एकदम परफेक्ट हे मोदक झाले होते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर गॅसची जी उष्णता लागली की साखर पटकन विरघळायला लागते आणि आता तुम्हाला हे ड्राय दिसत असेल, पण आता हे थोडी साखर विरघळली की त्याला ओलसर तुम्हाला दिसेल. तर चला आता हे व्यवस्थित साखर आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला इथे फूड कलर वापरायचा आहे. तर मी थोडंसं दूध घेतले, त्याच्यामुळे थोडासा फूड कलर टाकला आहे, म्हणजे अगदी मोतीचूर लाडूसारखेच हे मोदक होतील. म्हणजे तुम्ही याचे लाडूसुद्धा वळू शकता किंवा तुम्ही मोदकसुद्धा साच्यामध्ये घालून करू शकता. आता याच्यात कलर टाकला आहे, आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया. आता बघू शकता तुम्हाला साखर टाकल्यामुळे आणि थोडंसं आपण दूध टाकलं होतं कलरवर, त्यामुळे काय झालं थोडंसं ओलसर झालेलं आहे. आता आपल्याला डाळ पण शिजलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे की हे पूर्णपणे कोरडं म्हणजे एकदम ड्राय होतपर्यंत असंच हे मिक्स करत राहायचं आहे एक 5-10 मिनटं. तर चला आता इथे आपण टाकूया सगळ्यात शेवटी 1 चमचा जे तूप घेतलं होतं ते तूप टाकून घेऊया आणि आता हे व्यवस्थित काय करूया की मिक्स करून घेऊया. आणि पाहू शकता आता हे ड्राय व्हायला लागलेलं आहे आणि एकदम याचं टेक्स्चर जे आहे अगदी आपण मोतीचूर लाडूसारखं दिसतं आणि खायला सेम मोतीचूर लाडूसारखंच लागतं. फक्त मोतीचूर लाडू खूप गोड असतो जो आपण विकतचा असतो. आता हे जे आहे ना आपण साखरेचं प्रमाण एकसारखं घेतल्यामुळे जास्त गोड पण झालं नव्हतं, त्यामुळे खायलाही खूप सुंदर हे मोदक झाले होते. आणि मी तर म्हणेल गणपती बाप्पा आपल्याकडे 10 दिवस पाहुणे येतो तर त्या दिवशी विकत आणण्यापेक्षा तुम्ही सुद्धा हे घरीच बनवून पहा, अगदी झटपट होते, कमीत कमी खर्च आणि कमीत कमी वेळेत सुद्धा होते. तर आता हे ड्राय झालेलं आहे तर पाहू शकता आणि व्यवस्थित आता हे तयार झालेलं आहे आपलं हे सारण. तर आता आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी, आता हे आपण सगळं काढून घेऊया. आता इथे आपण काय करणार आहे, गॅस काय करणार आहे बंद करणार आहे. तर हे बरोबर झालेलं आहे. तर आता अगोदर मी काय करते, गॅस बंद करते आणि सर्वात शेवटी आपण इथे टाकणार आहे जे ड्रायफ्रूट आपण तुपामध्ये परतून घेतले होते ते मी बारीक कट करून घेतलेले आहेत ते. आणि इथे आपण वेलची पावडर घेतलेली आहे एक 1.5 चमचा, ती टाकून घेऊया. आणि वासही सुंदर राहतो सगळ्यात शेवटी राहिल्यामुळे, म्हणून मी शक्यतो वेलची पावडर सगळ्यात शेवटी राहते म्हणजे खायलाही तो पदार्थ छान लागतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे आपल्याला काय करायचं आहे की थंड होऊन द्यायचं आहे, मगच आपण ह्याचे लाडू वळा किंवा तुम्ही मोदक बनवा. इथे मी मोदकाचा साचा असल्यामुळे याचे मोदक बनवणार आहे. तर अगोदर आपण हे मिक्स करून घेऊया आणि थंड होण्यासाठी आता आपण हे ठेवून देऊया. तर चला आता इथे मी मोदकाचा साचा घेतला, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं म्हणजे सारण जे आहे ते चिटकत नाही. आणि आता चला हे साच्यामध्ये हे भरायचं आहे आणि व्यवस्थित भरायचं टोकापर्यंत बोट घालून, म्हणजे काय होतं की त्याचा आकार जो आहे ना तो मस्त व्यवस्थित निघतो. तर चला आता बघा एक एक करून आता हे आपण बनवून घेऊया. तर एक वाटी आपण डाळ घेतलं होतं, तर एक वाटी डाळीपासून 21 मोदक बरोबर झालेले आहे. आणि बघा किती सुंदर त्याचा आकार आलेला आहे. तर त्याला ते मी हिरवं लावलेलं आहे आकर्षक दिसण्यासाठी. ते खायचं पान म्हणजे नागिनीचं पान असतं ते कट करून घेतलं होतं, म्हणजे त्याला आकारही छान आहे, दिसायलाही सुंदर दिसेल. कारण इतके सुंदर झाले होते आणि चवीला सुद्धा अगदी जबरदस्त हे मोदक झाले होते. अगदी बघा मोतीचूर लाडू आपण नेहमीच खातो, फक्त सारण तर पद्धतीच वापरलेली आहे, फक्त आपण त्याचा आकार जो आहे तो मोदकासारखा केलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे असा साचा जर नसेल तर तुम्ही याचे लाडूसुद्धा वळू शकता. तर बघा अशा पद्धतीने आता आपण सर्व मोदक जे आहे ते बनवून घेऊया. आणि हे बघा पाहू शकता किती सुंदर अगदी गणपती बाप्पाच्या आवडीचे हे मोदक सुंदर आकर्षक आणि सुबक असे तयार झालेले आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेले होते. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. मी तर म्हणेल बाहेरून विकत 700-800 रुपयाची असे मोदक किंवा मिठाई आणण्यापेक्षा फक्त एक वाटी डाळीपासून अगदी कमीत कमी खर्चात कमीत कमी वेळेत होणारे गणपती बाप्पासाठी हे एकदा तुम्ही घरी ट्राय करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.